नागरिकांनी राशन कार्ड ई केवायसी करून घ्यावे, तहसील कार्यालय नेरच्या वतीने नागरिकांना जाहीर आव्हान. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना नेर तहसीलच्या वतीने नागरिकांनी राशन कार्ड ई केवायसी करून घेण्याचे जाहीर आव्हान करण्यात आले आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना अंतर्गत शिधापत्रिका धारकांना शासकीय अनुदानित अन्नधान्याचा लाभ सुरू ठेवण्यासाठी कुटुंबातील रेशन कार्डमध्ये नोंदणी केलेल्या सर्व सदस्यांचे ई केवायसी पूर्ण करणे बंधनकारक आहे. ज्या सदस्यांचे ई केवायसी होणार नाही त्यांचा अन्नधान्याचा लाभ बंद होणार आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी आपल्या गावातील रास्त भाव दुकानदाराशी संपर्क साधून तात्काळ आपले ई केवायसी पूर्ण करून घ्यावे. ई केवायसी करण्यासाठी संबंधित लाभार्थी यांनी रास्त भाव दुकानांमध्ये समक्ष उपस्थित राहून ई पॉज मशीनवर बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन करून पूर्ण करावे, असे जाहीर आव्हान नेर तहसीलच्या वतीने करण्यात आले आहे. ई केवायसी साठी कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांचे मूळ आधार कार्ड, झेरॉक्स तसेच राशन कार्ड या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four aapki awaz.